महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन त्यांचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सोलापूर शहरातील महत्त्वाचे मूलभूत प्रश्न मार्गी लागतील अशी आशा व्यक्त करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सोलापूर शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांसंबंधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक लावून मूलभूत सुविधा विकास कामांसंदर्भात निधीची तरतूद करण्यासाठी आम्ही प्रशासकीय प्रयत्न करतोच आहोत, आपणही आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करावेत असं आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडं निश्चितच पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन शिष्टमंडळानं दिलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी नगरसेवक गणेश पुजारी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, सहकार अध्यक्ष भास्कर अडकी, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, युवक संघटक दत्तात्रय बडगंची, चित्रपट सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, मदत कक्ष बसवराज कोळी, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष अयूब शेख, प्रज्ञासागर गायकवाड, दत्तात्रय बनसोडे आदींची उपस्थिती होती.